घरचा तंत्र या चॅनलमध्ये सगळ्याचं स्वागत आहे. आज तुम्हाला एक मी महत्त्वपूर्ण व्हिडिओ सांगतोय. जमिनीमधलं धन, खजाना, गुप्तधन अशी काही शंका असते, त्याच्यासाठी तुम्हाला एक तोडगा काय करायचं, तुम्हाला स्पष्ट दिसायला लागेल. साधा आणि साधा सोपा तोडगा करायचा आहे. तर काय करायचं आहे, पृथ्वीमध्ये काही द्रव्य पहिलं राजे महाराजांनी काय काळात ठेवलेलं तसंच राहून गेलेलं असताना तो माणूस मृत्यू पावलेला असतो. मग ती तिथंच राहिल्यानंतर आपल्याला हुडकायच्या टायमाला अडचण येते. ज्या माणसानं ठेवलं त्या माणसाला माहिती असतं तो माणसाचा मृत्यू झालेला असतो. ते धन काढताना आपल्याला काढ गवसलं पाहिजे. अशा रीतीनं तुम्हाला त्याचा एक तोडगा सांगतो. तर काय करायचे, तर नैसर्गिक कृतीनं तुम्ही जंगलात डोंगरात गेल्यानंतर एखादा कावळा मरून पडलेला असतो. मरून पडलेल्या कावळ्याची जीभ काढून आणायची. जीभ काढून आणून एका काड्याच्या पेटीत कशा तरी ती जीभ सुकवायची. जीभ वाळले की गुरुपुष्य नक्षत्र पुष्य नक्षत्र दिवशी ती बारीक वाटायची. वाटल्यानंतर आपला मोहळाचा बारक्या माशाचा मध जेवढा लागेल तेवढा त्याच्यात कालवायचा. आणि कालविल्यानंतर ज्या टायमाला तुम्हाला जमिनीतलं धन जमिनीतलं काही बघायचे त्या टायमाला तुम्हाला इथे डोळ्याला अंजन करायचे. अंजन केल्यानंतर तुम्हाला स्पष्ट दिसायला लागेल की काय काय नाही, कसं कसं आहे ते. दिसल्यानंतर बाकीचा प्रोसिजर अलग आहे.
मी बसले बाई, किती वेळा उठवता आता?
जेवढा होईल तेवढा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, घंटीचं बटन दाबा आणि आपला दुसरा चॅनल घरचा वैद्य ह्याच्यावर जाऊन व्हिडिओ बघा. रामकृष्ण हरी माऊली.